Yeola बसस्थानकात गोंधळ, बसमध्ये महिलांचे दागिने चोरीला, चार महिलांचे सोन्याची पोत लंपास, चोरट्यांचा पोलिसांकडून शोध सुरू. Yeola बसस्थानकावरून नांदगावकडे जाणाऱ्या बसमध्ये चढत असताना चार महिला प्रवाशांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत लंपास केल्याची घटना गुरुवारी घडली. या चोरीमुळे बसमध्ये एकच गोंधळ उडाला. बसमध्ये अचानक झालेल्या गडबडीनंतर बस चालक व वाहक यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखून बस थेट पोलीस ठाण्यात नेली. तेथे पोलिसांनी सर्व प्रवाशांची व त्यांच्या बॅगांची झाडाझडती घेतली. मात्र चोरटे बसमधून पळ काढून गेले होते. त्यामुळे चोरी केलेले दागिने मिळून आले नाहीत. सदर घटनेनंतर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. दरम्यान Yeola बसस्थानकावर अशा प्रकारच्या चोरीच्या घटना वारंवार घडत असून पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नांदगाव ते Yeola फेरी करत होतो. येवल्याहून जाताना गाडी बस स्टँडला लावल्यानंतर प्रवाशांनी गर्दी केली व त्याच्यामध्ये चार महिलांचे पोती चोरी गेलेले. गाडी मग आम्ही पोलिसांना फोन केला, साहेब आले, ते म्हणे चला मग आपलं सिटी शहर पोलीस स्टेशनला चौकशी चालू आहे, प्रत्येकाची तपासणी घेऊ राहिली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.